नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली आहे. काही दिवसांआधी तेजश्रीने मालिका सोडल्याची माहिती समोर आली. काही दिवसांआधीच अभिनेत्री स्वरदा ढिगळे हिने प्रेमाची गोष्ट मालिकेच्या सेटवरील स्क्रिप्टचा एक फोटो शेअर केला होता. मकर संक्रांतीच्या खास एपिसोडमध्ये मालिकेत आता नवी मुक्ता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री स्वरदा ढिगळेचा मुक्ताच्या भूमिकेतील पहिला लुक सर्वांसमोर आलेला आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील मकर संक्रांत विशेष सोहळा साजरा करण्यात आला, ज्यात अभिनेत्री स्वरदा ढिगळे मुक्ताच्या भूमिकेत सर्वांसमोर आली. स्वरदाला मुक्ताच्या भूमिकेत स्वीकारण्यास प्रेक्षकांना थोडा वेळ लागणार आहे असं दिसत आहे. प्रेक्षकांनी कमेंट्स करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर सागर आणि मुक्ताची जोडी ही प्रेक्षकांना आवडलेली नाही आणि प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहे. सागर आणि नव्या मुक्ताची जोडी पाहून प्रेक्षकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. एका चाहत्याने लिहिलंय, नवी मुक्ता आली तर नवीन सागरही आणा. जुनी सागर आणि जुनी मुक्ताची जोडीच बेस्ट आहे. दुसऱ्या चाहत्याने लिहिलंय, जुनी मुक्ताच बेस्ट आहे, नवी सागरला शोभत नाही. तर अनेकांनी अभिनेत्री तेजश्री प्रधानला आम्ही मिस करत आहो असल्याचं म्हटलं आहे. तर एका चाहत्याने लिहिलंय, प्रेमाची गोष्ट तेजश्री शिवाय अपूर्ण आहे असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना सागर आणि नवीन मुक्ताची जोडी आवडते की जुनी सागर आणि मुक्ताची जोडी आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.